6 मेगाहर्ट्सवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खतांची तस्करी आणि साठेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही आज रसायनं आणि खतमंत्री JP Nadda यांनी लोकसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. खतांना जीवनावश्यक वस्तूंचा दर्जा कायद्यानं दिलेला असून राज्य सरकारांना त्या अंतर्गत काळाबाजार रोखण्यासाठी पुरेसे अधिकार दिल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. वातावरण निवळल्यावर अडकलेल्यांना लवकरात लवकर बाहेर काढलं जाईल असं सरकारनं म्हटलंय. आतापर्यंत 372 जणांना सुरक्षित बाहेर काढून ITBP कॅम्पमध्ये हलवण्यात आलंय. पुरात ज्यांच्या इमारतींचं नुकसान झालंय त्यांच्यासाठी सामुदायिक स्वयंपाकघरांची व्यवस्था केल्याचंही वृत्तात म्हटलंय. अत्यावश्यक वापराची 4 औषधं आणि 37 औषध फॉर्म्युलेशनच्या कमाल किमतींवर मर्यादा आणण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. संसर्ग, हृदयरोग, मधुमेह यावरच्या औषधांचा यात समावेश आहे. ब्रँडेड किंवा जेनेरिक औषधं विक्रेत्यांनी कमाल किमतीची मर्यादा ओलांडू नये असं राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणानं म्हटलंय. मात्र ज्यांच्या किमती कमाल किमतीपेक्षा कमी आहे त्यांनी सध्याची किंमत कायम ठेवावी असं त्यात सांगण्यात आलंय. मुंबईत 18व्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड 11 ते 21 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. त्यात सर्व खंडातल्या 64 देशातले 300 खगोलशास्त्रज्ञ सहभागी होतील. होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रानं ही स्पर्धा आयोजित केली आहे. अधिकारी कर्मचारी वर्गामध्ये मानसिक आरोग्याबाबत जागरूकता वाढवणं आणि त्यांना सकारात्मक ऊर्जा देणं या उद्देशानं चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे काल मानसिक आरोग्य जागरूकता सत्र आयोजित करण्यात आलं. या सत्रात दैनंदिन तणाव, चिंता, नैराश्य आणि मानसिक थकव्यावर मात करण्यासाठी योग, श्वसनतंत्र, ध्यान आणि सकारात्मक विचारसरणी यांचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं. भारतामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालं असून अमरावती विद्यापीठानं सुद्धा त्याची अंमलबजावणी केली आहे. NEP धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याकरता शिक्षकांचं योगदान आणि भूमिका महत्त्वाची असून ते आपलं परिपूर्ण योगदान देतील आणि विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक बहुविद्याशाखीय शिक्षण मिळेल असं प्रतिपादन विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. मिलिंद बारहाते यांनी केलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सभागृहात अभ्यासक्रम आकलन या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.